शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज Raigad जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली निघालेला हा मोर्चा होता. यावेळी हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. यामध्ये महिलांची संख्या लक्षणीय होती. Raigad जिल्ह्यामध्ये SEZ साठी जमिनी संपादित केल्या, परंतु SEZ रद्द होऊन देखील या जमिनी अद्याप शेतकऱ्यांना परत दिल्या नाहीत. त्या परत कराव्यात, तसंच CRZमुळे अनेक घरं बाधित होणार आहेत, त्यामुळे स्थानिकांना यातून वगळण्यात यावं आणि त्यांची घरं नियमित करावीत अशी मागणीही यावेळी करण्यात आली. एका रात्रीत सवर्णांना आरक्षण दिलं, कायदा बदलला, आमचा त्याला विरोध नाही, परंतु धनगर किंवा मराठा समाजाला आरक्षण देताना कायद्यात बदल का केला जात नाही असा सवाल जयंत पाटील यांनी उपस्थित केला.
पूर्ण Raigad जिल्ह्यातला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता हा तुमच्या पाठीमागे आहे. मत द्या अगर द्या, देऊ नका, पण शेका पक्ष खऱ्याच्या आणि ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या पाठीमागे राहणार. शेका पक्षाचे लोक आहेत, हे लोकांना जनतेला फसवतात, त्यांना वाटतं जनता मूर्ख आहे. पण ह्या सवाल आता तुम्ही मराठा समाजाने पण विचारला पाहिजे. आमची मागणी होती तुम्ही घटनेमध्ये बदल करा. घटनेमध्ये जोपर्यंत बदल होत नाही तोपर्यंत कायद्यात त्याची रूपांतर होत नाहीये. आणि म्हणून केवळ कोर्टामध्ये नेऊन या मराठा समाजाला, धनगर समाजाला झुलवत ठेवण्याचं काम सांप्रतचं सरकार करताय आणि त्याचा जाब विचारण्यासाठी आज आम्ही जिल्हा कलेक्टर कचेरीवर आलेलो आहोत.